डिक्री म्हणजे काय मित्रांनो? डिक्री म्हणजे मराठीत त्याला आपण हुकुमनामा असं म्हणतो. केस मेहरबान कोर्टामध्ये चालवली जाते, अंतिम युक्तिवाद झाला जातो. त्यानंतर मेहरबान कोर्ट त्या केसच्या अनुषंगाने जजमेंट म्हणजे अंतिम यु न्यायनिर्णय दिला जातो. त्यानंतर डिक्री दिली जा डिक्री केली जाते. तर डिक्री म्हणजे काय मित्रांनो? तर डिक्री म्हणजे त्या केसच्या अनुषंगाने मेहरबान कोर्ट अंतिम विश्लेषण करतं आणि जर दावा मंजूर केला असेल तर वादीच्या बाजूने कोणकोणते हिस्से दिलेत किंवा कोणकोणत्या बाजू आहेत, तसेच दावा जर नामंजूर केला असेल तर तो दावा नामंजूर केला आहे का याबाबत डिक्रीमध्ये लिहिले जाते. जजमेंट म्हणजे काय? जजमेंट म्हणजेच अंतिम न्यायनिर्णय, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये जजमेंट असं म्हणतो. तर मित्रांनो, ज्यावेळी केस दा दाखल केली जाते त्या केसच्या अनुषंगाने कैफियत दिली जाते, पुरावे दिले जातात, मुद्दे काढले जातात. तो ती केस मेहरबान कोर्टामध्ये वादी व प्रतिवादी त्यांचे वकील आपापली बाजू मांडतात आणि त्यानंतर अंतिम युक्तिवाद होतो. त्यावेळी मेहरबान कोर्ट दोन्ही पक्षकारांचा म्हणजे दोन्ही वादी व प्रतिवादी दोन्ही वकिलांचा युक्तिवाद ऐकून अंतिम जजमेंट देतात, म्हणजेच न्यायनिर्णय देतात, तर अंतिम निकाल जा दिला जातो. तर मित्रांनो, निकालामध्ये काय असतं म्हणजे जजमेंटमध्ये काय असतं? तर जजमेंटमध्ये असं असते की त्या केसच्या अनुषंगाने जर वादीच्या बाजूने जो निर्णय झाला तर तो निर्णय का झाला त्याबाबत सविस्तर विश्लेषण केलं जातं. तसेच तो दावा नामंजूर केला तर तो दावा का न नामंजूर केला याबाबत मेहरबान कोर्ट सविस्तर विश्लेषण करतं, त्यालाच आपण जजमेंट असे म्हणतो, म्हणजेच अंतिम न्यायनिर्णय असे म्हणतो. नमस्कार मित्रांनो, युक्तिवाद म्हणजे काय अनेकांना असा प्रश्न पडतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस वादी दावा दाखल करतो त्या दाव्याच्या अनुषंगाने प्रतिवादी त्यांचं म्हणणं म्हणजेच कैफियत मेहरबान कोर्टात दाखल करतं. त्यानंतर मेहरबान कोर्ट त्या केसच्या अनुषंगाने मुद्दे काढतं. त्यानंतर मेहरबान कोर्टामध्ये वादी व प्रतिवादी हे आपापले पुरावे देतात. या सर्वांच्या या सर्वांचा विचार करून जो फायनल आर्ग्युमेंट केलं जातं म्हणजे युक्तिवाद केला जातो. युक्तिवाद म्हणजे काय? तर मित्रांनो, आपण आपली बाजू भक्कमपणे मांडतो, त्याचबरोबर आपले कोणकोणते कायदेशीर मुद्दे आहेत, आपला हक्क काय आहे, या सर्वांचा या सर्वांच्या केसच्या अनुषंगाने जे आपण कोर्टासमोर मांडतो त्यालाच आपण युक्तिवाद असे म्हणतो. तर नमस्कार मित्रांनो, अनेकांना असा प्रश्न पडतो की इश्यूज म्हणजे काय, म्हणजेच त्यालाच मराठीत आपण मुद्दे असं म्हणतो. तर मित्रांनो, वादी वादीने दावा दाखल केला त्यावेळी प्रतिवादी त्यांचं म्हणणं दाखल करतो. त्यानंतर सदरची केस ही इश्यूज काढण्यासाठी ठेवली जाते. तर मित्रांनो, इश्यूज म्हणजे काय? तर इश्यूज माननीय मेहरबान कोर्ट काढते. इश्यूज म्हणजे मुद्दे, मुद्दे म्हणजे मेहरबान कोर्ट प्रतिवादी व वादी यांचं जे म्हणणं आहे, प्रतिवादींनी कोणती गोष्ट सिद्ध करावी तसेच वादींनी कोणती गोष्ट सिद्ध करावी यासाठी मुद्दे काढले जातात आणि त्या मुद्द्यांवरूनच समोरची पुढील केस चालवली जाते. तर मित्रांनो, मेहरबान कोर्टाने ज्यावेळी मुद्दे काढले जातात त्या मुद्द्यांवरून वादी व प्रतिवादी आपापला पुरावा देतात आणि त्या पुरावा दिल्यानंतर ती केस चालते आणि त्या केसच्या अंती त्या मुद्द्याच्या त्या निकषावरून व तसेच वादी व प्रतिवादी यांच्या आलेल्या पुराव्यावरून त्या सदरच्या केसच्या अनुषंगाने ती केसचा न्यायनिर्णय दिला जातो. तर नमस्कार मित्रांनो, अनेकांना असा प्रश्न पडतो की कैफियत म्हणजे काय? कैफियतीलाच आपण इंग्लिशमध्ये रिटन स्टेटमेंट असं म्हणतो. तर मित्रांनो, कैफियत कधी दिली जाते? तर मित्रांनो, ज्यावेळेस वादीने दावा दाखल केलेला असतो कोर्टात त्यावेळी प्रतिवादीला मेहरबान कोर्टाची नोटीस जाते, त्यालाच आपण समन्स असे म्हणतो. समन्स गेल्यानंतर तो प्रतिवादी मेहरबान कोर्टामध्ये हजर होतो व हजर झाल्यानंतर जे आपलं म्हणणं आहे त्या केस संदर्भात जे आपलं म्हणणं सविस्तर मांडतो त्यालाच आपण कैफियत असे म्हणतो. तर मित्रांनो, पहिल्याच तारखेला कैफियत देणं गरजेचं आहे का? तर मित्रांनो, अचानकपणे आपल्याला ती नोटीस आलेली असते, त्यामुळे आपलं म्हणणं जे आहे ते आपण तयार केलेलं नसतं. त्यामुळे आपण योग्य ते कारण त्या पहिल्या तारखेला जर मेहरबान कोर्टाला दिलं किंवा तसा तो आपण योग्य त्या कारणाचा अर्ज आपण मेहरबान कोर्टासमोर दिला तर आपल्याला कोर्ट म्हणणं देण्यासाठी संधी दिली जाते, म्हणजे पुढची मुदत दिली जाते. नमस्कार मित्रांनो, अनेकांना असा प्रश्न पडतो की दावा म्हणजे काय? तर मित्रांनो, दावा म्हणजे आपली प्रॉपर्टी असते, त्या प्रॉपर्टीमध्ये आपला हिस्सा असतो. तो हिस्सा आपल्याला देण्यासाठी तो समोरचा पक्षकार म्हणजेच प्रतिवादी तो हिस्सा देण्यासाठी नाकारतो. त्यामुळे आपल्याला दिवाणी कोर्टामध्ये जाऊन केस करावं लागतेच, त्यालाच दावा म्हणतात. उदाहरणार्थ मित्रांनो, आपली सामायिक क्षेत्र आहे व त्या क्षेत्रामध्ये आपला हिस्सा आहे, तर तो हिस्सा मिळवण्यासाठी आपण वाटपाची केस करतो, त्या केसलाच दावा म्हणतात. तर मित्रांनो, अनेक वेळा आपल्या शे बांधा शेजारील शेतकरी आपल्याला शेती वहिवाट करण्यासाठी किंवा इतर कोणत्या तरी कारणावरून त्रास देत असतो, त्यावेळी आपण त्यांच्याविरुद्ध मनाईचा दावा दाखल करतो. अशा विविध प्रकारच्या केसेस आपण दिवाणी न्यायालयात करतो, त्यालाच आपण दावा असे म्हणतो.